हाय. थांबा, फिल्टर लावते. हाय, कशा आहात सगळेजण भावांनो बहिणींनो? Welcome to live. कशा आहात सगळेजण? सुस्वागतम आहे. जेवण झालं का? हो, झालं झालं. ताई, प्लास्टिक बॉक्स वापरा, त्यामध्ये मेथी काय पॅकेट वरून पाठवा. म्हणजे काय थैली? ताई, प्लास्टिक बॉक्स वापरा ना, आतमध्ये थैली पॅकेट करून पाठवा. प्लॅस्टिकचा बॉक्स अं, रोहन दादा, प्लॅस्टिकचा बॉक्स पण असतोय काय? मला नाही माहित आहे. हो, मी तेच म्हणलं ना, प्लास्टिकचा बॉक्स वापर. हो ना, खूप महागात पडेल ना तो. आणि इथं काय म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपल्याला एक जणांना नाही द्यायचं ना इथं, किती सगळेजण मला मेसेज हे करतात. म्हणजे काय झालं माहिती आहे का अं, रोहन निलजन भाऊ, की निलजन भाऊ आहे का, निलजन ताई, रोहन भाऊ, काय झालं माहिती आहे का की अं, आपण ना मुंबईला पाठवलं होतं आठ दिवसापूर्वी एक अं, हे म्हणजे पूर्ण सहा पाठवले होते मी, तर पाचची पाचची गेले, पण अं, एक नाही गेलो आणि ते आज वापस आलो. पण जेव्हा ते मी बघितलं ना, आलं ना वापस, तर पूर्ण फाटलेलं होतं, पूर्ण एकदम चिमदा रिमदा एकदम पूर्ण हे झालं. पण हो, त्याच्यामधलं सायमन आहे ना एकदम व्यवस्थित होतं. पण मला कसं वाटलं माहिती आहे का, तसं नाही व्हायला पाहिजे ना, असं आहे की नाही. मग मला दोन तीन तायांनी पण विचारलं की ताई बॉक्स खूप फाटतोय, खूप खराब होतोय, काय म्हणजे चांगलं नाही वाटत आहे, तर मग आता काय करू सांगा बरं. तर असं म्हणत की प्रायव्हेट कुरिअर वा कुरिअरवाले पण असते, तर तरी खरी गोष्ट आहे का मला माहित नाही. जरा माहित असलं तुम्हाला, आता समजा तुम्हाला माहिती आहे तर मला सांगा. आपल्याला तर काय याच्यातलं माहित नाही, आपण नवीन आहोत त्याच्यामध्ये, नवीन आलो आहोत. तुझी आठवण येते ताई. हो का, माझी आठवण येते का? Okay okay. हो ताई, महाग असतो तो. अरे बाप, एवढा महाग मग कसं घेणार नाहीत ना पब्लिक. त्यापेक्षा कागदी बॉक्स पण असतात. आपला मुलांनी भाऊ आपले जे बॉक्स नसतात का, आपण नाही का बॉक्स, मी तुम्हाला बघा मागाशी एक व्हिडिओ पण पाठवलाय, तर ती बॉक्स राहते. तर मग आता ते बॉक्स पूर्ण कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला दाखवते मी, थांबा. पण जाऊ द्या, उद्या व्हिडिओ करूनच दाखवेन, उद्या व्हिडिओ पाठवीन तुम्हाला सकाळी सकाळी, तुम्ही नक्कीच बघा. एस ए कॉमेडीवर मी व्हिडिओ टाकीन, तर नक्कीच बघा. ताई खूप सुंदर दिसायली दिसायली तू आली वडिलावर. मोबाईल नंबर पाठवा. माझा मोबाईल नंबर आहे आता सा, आणि मोबाईल पण बंद पडाय तितक्यात माझ्यावाला. आता मला इतके मेसेज येऊन पडले असते तर बेभान मा सकाळपासून मोबाईल बंद पडाय. ज्याचा समजा जो मा बिझनेस नंबर होता का तो सकाळपासून बंद पडलाय. तर मोबाईल नंबर आहे माझ्यावाला एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचवीस एकोणतीस हा माझा नंबर आहे बघा. आपल्याला बिझनेस नंबर आहे. याच्यावर तुम्ही मला नक्कीच कॉल का कॉल नाही होतोय, व्हॉट्सअप कॉल होतोय, करू शकताय. पण कसं आहे माहिती आहे का, हा शेवाळ्या शेवाळ्या पण भरपूर म्हणजे आता आता मी काय म्हणले चाळीस ते पन्नास किलो आपल्या शेवाळ्या गेल्यात. आता तितक्यात एक म्हणजे ते पण उद्या सांगन तुम्हाला काय झालंय तर. तितक्यात एक तर दिमाग खवाळलेला होता आणि ती बाई तशी म्हणजे तर मग मी तिलाच कातवली. तुम्हाला माहिती आहे ना मग मग कसं जीव खवळत होतं मग.
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. व्हेरी नाईस वहिनी. ओके. हाय गिरिजाताई, कशा आहात? असती प्रायव्हेट डिलिव्हरी बॉय आहे ना? हा, तर मग मला तेच होय वा गिरिजाताई, मला तुम्हाला एक विचारायचं आहे. आपण नाही का जालन्याला येत बघा, ते जालन्याला ते नाही का हो मार ते मोठं मार्केट आहे बघा, काय म्हणजे त्याला मॉल काहीतरी काहीतरी नाव आहे बघा, तिथं पण कुरिअर देतात बघा. कारण की आपलं युट्यूबचं जे हे आलं होतं का, आपलं सिल्वर बटन आलं होतं का, तिथं चालतं. तर मला वाटतंय तिथं काय प्रायव्हेट आहे काय, मला सांगताल काय? फोटो टाकायला लावा त्यांना भाजीचे. बरोबर बरं ना मग न्यू यूज. ओके, काय काय सांगताय मला कळतच नाही. ओके ओके, थांबा थोडं थोडं तुम्हाला कळेल सगळं काय. बरं ते सोडा, माझं ब्लाऊज कसं आहे? ताई तुमचं नाव काय आहे? अं, माझ्या आयडीवर जा, जाऊन बघा काय नाव आहे तो. हो, शेवाया पण बनवते मी. ताई नांदेडला या एकदा, नक्कीच येईल नक्कीच येईल. ठंडी हवाएं गा के सुनाए, ला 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 ला, छाने लगा है नशा होठों पे बस. कुठे गेली बाय गिरिजाताईची कमेंट? ताई जिंदल मार्केटमध्ये का? हा जिंदल मार्केट, बरोबर आहे बरोबर, जिंदल मार्केटमध्ये बघा. तर तिथं प्रायव्हेट आहे का म्हणजे मला सांगसाल का जर तुम्हाला माहिती असली तर? माझी ताई तर ऑलराऊंड आहे. ओके, प्लास्टिक यूज नसतं काय तर चांगलं नसतो. आवाज छान आहे, thank you. Hello, like करा की सगळ्यांनी. सहाशे जण लाईव्हला आहेत आणि एक एक लाईक नाहीत करीत. प्लीज यार एक एक लाईक करा. हे जे मा स्क्रीन ना मा मा चेहरा आहे का तिथं कुठं पण टच करा, जेणेकरून तुम्हाला कीबोर्ड येईना असा, तिथं असा आहे, त्याच्यावर टच करा. चला लवकर लवकर करा बरं, खपाखप टपाटप लाईक. आणि ज्यांना ज्यांना लागतात आता शेवाळ्या बंद करणार आहे मी आता.
शेवाळ्या बंद करणार आहे आता, फक्त सांडगे आणि मसाला. मसाल्यामध्ये तीन प्रकारचे मसाले आहेत आपल्यावाले. एक म्हणजे आपला गावरान घरगुती मसाला, दुसरा म्हणजे आपला चटपटी मसाला, तो पण मी घरीच केलेला आहे बरं का. त्याची पण चव बघा एक बार, एक नंबर चव आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ना लसूण टाकायची गरज आहे ना अद्रक टाकायची, तर तो पण खूप छान मसाला आहे. आणि तिसरा म्हणजे आपली जी तरीची मिरची असती का तरीची, ती पण तुम्हाला भेटणार आहे. कारण की कसं आहे माहिती आहे, नुसती तरीची मिरची आहे. जर तुम्हाला मिरची पावडर लागत असेल तर, कारण की तरीची मिरची खूप छान लागते, चवीला पण मस्त लागते, तरी पण छान येते. तर जर मग तुम्हाला तरीची मिरची लागत असेल तर मला सांगा. नुसतं मिरची लागत असेल, मसाला नाही लागत तर मसाला मिरची पण सांगा, मिरची पण विकते. आता हे चार मसाले आपण आता आता शेवईचा नाद सोडून दिला आणि आता चार मसाले आहेत. आता पहिला एकच मसाला होता आता, पण आता आपले चार मसाले काढलेत मी. एक म्हणजे आपला घरगुती गावरान मसाला, दुसरा म्हणजे चटपटी मसाला, चटपटी गावरान मसाला, तिसरा म्हणजे तरीची मिरची फिक्की, आणि चौथा म्हणजे लाल मिरची म्हणजे लाल तिखट. मसाला कसा किलो आहे? गावरान मसाला काळा मसाला आहे एक हजार रुपये किलो. त्याच्यामध्ये सगळं राहीना, फक्त तुम्हाला खोबरं नाही राहणार आहे, कारण की खोबरं आमच्या गावाकडे टाकत नाही तो. ताई तुम्ही लई छान दिसता. ओ my God. थंडी हवाए गाके सुनाए, ला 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 ला, छाने लगा ए नशा. तुमच्या आवडीचं गाणं सांगा, चला मी गाणं म्हणून दाखवते तुमच्या आवडीचं. होठों पे बस तेरा नाम है, तुझे चाहना मेरा काम है, तेरे प्यार में पागल हूँ मैं, सुबह शाम जानम I love you, you love me, जानम I love you, you love me. Hi sexy, hi hello, कैसे हो? चिकनची भाजी कशी करायची माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा नक्कीच, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसन चिकनची भाजी कशी आहे. तर मी तुम्हाला दाखवते आज मी कसं ब्लाऊज घातलेलं आज ना तुला दाखवते तुम्हाला.
होठों पे बस तेरा नाम है, तुझे चाहना मेरा काम है, तेरे प्यार में पागल हूँ मैं सुबह शाम. जानम I love you, you love me, Janam I love you, you love me. To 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 music नाही येत आहे. दर्द दिल. कशी आहे माझी साडी? कशी दिसते? छान दिसते का? मला ढिल्ल नेसायची हाऊ हे ते हाऊस म्हणजे मी सवय. हे बघा, कारण काय होतंय माहितीये का, ते फिट्ट नेसायचं मला असं वाटतंय मला असं आवडलंय का काय कोणी, आणि श्वास मला हे होतोय, त्याच्यामुळे मी आहे ना ढिल्ल नेसते. काही पण म्हणा. कशी दिसते मी मी सांगा. आई ग, अरे बाप रे बाप. उद्या मस्त मस्त व्हिडिओ तुम्हाला पाठवेन. उद्या रविवार आहे आणि उद्या काहीच काम म्हणजे उद्या मसाला गिसाला काही नाही करायचा, सांडगा आहे फक्त. तर उद्या मस्त मस्त तुम्हाला व्हिडिओ येऊन जाते, कारण की खूप सारे जण मला कमेंट टाकायले तर संगीताताई आम्ही तुमच्या व्हिडिओला मिस करायला लागलो आहोत, तुम्ही मस्त मसाल्याचा तुमचा बिझनेस स्टार्ट केलेला आहे, खूप छान गोष्ट आहे, पण आमचे व्हिडिओ आम्हाला द्या तुम्ही, आम्ही तुमचे व्हिडिओ खूप मिस करतोय, आम्हाला नका नाराज करू. म्हणलं बरं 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 बरं. तर उद्या मस्त तुम्हाला हॉट हॉट एकदम मस्त कॉमेडी हॉट आहा मस्त व्हिडिओ राहते. अहो चिकन भाजी कशी करायची माझ्या याच्यावर जाऊन बघा, संगीता प्रोडक्शनवर चॅनेलवर, तिथं लय मोठ्या चिकनच्या भाज्या टाकल्यात, जाऊन बघा संगीता प्रोडक्शनवर. चिकनच्या, मटनच्या, भेजा फ्राय, लय मोठ्या भाज्या टाकलेल्या आहेत. थंडी हवाएं गा के सुनाए, हे कसं वाटतंय हे? हम्म. आज पहिली वेळेस मी फिल्टर लावलेला आहे. तशी तर मला फिल्टरची गरज नाही आहे, तुम्हाला तर माहीत आहे. हम बिखरे हुए भी लाजवाब दिखते हैं, हमें सजने संवरने की जरूरत नहीं है, हम बिखरे हुए भी लाजवाब दिखते हैं. मटन मसाला कसा किलो आहे? मटन मसाला एक हजार रुपये किलो आहे. घेऊन बघा कशी चव आहे. एक दोन चमचे जर तुम्ही टाकले ना याच्यामध्ये भाजीमध्ये तुमच्या, अर तर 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 एकदम म्हणजे काय झन्नाट भन्नाट झणझणीत एकदम. लय मसाला फेमस झालाय आपला मसाला. आणि अजून काय अं, सांडगे शेवाळे लय घेतल्या लय घेतल्या भावांनो बहिणींनो. हे बघा तुमच्या संगीत जे काय दिलंय ना तुम्हाला चांगलं दिलंय. मी काय पैशासाठी किंवा याच्यासाठी हे नाही केलं.
मटन मसाला. हा लायक नाही. ताई माझं बाळपण बघतंय तुम्हाला, एक वर्षाचं आहे. ओ my God Gita ताई, तुमचं बाळपण बघतंय मला. बरं मी त्याला म्हणते बाबू लुलुलू लुलुलू लुलुलू, का चाललं बाबू, का चाललं? हाता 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 म्हणजे असा, नाही तर माझा दंड पण काय माहित. झालं का स्टॉप? कमेंट झाल्या बघा स्टॉप. म्हणजे लिपस्टिकचं सेड किती छान आहे ना, मस्त आहे ना. ए या कमेंट का ऑफ झाले तो? कमेंट का ऑफ झाले बाबा? बाबा रे बाबा. लाईक करा पटा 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 पटा, मग ते कमेंट ठेवा त्यात. लाईक करा भावांनो बहिणींनो प्लीज यार, नाही तर लाईव्ह बंद होऊन जाईल. काय बोलायचं काय बोलायचं. दुसऱ्या मोबाईलवरून बघू का? लाईक करीत राहा तुम्ही, लाईक करा हो. लाईक केलं ना तर कमेंट पळात्यात पुढं. हे असंच होतंय बघा, काय नाही काय नाही. कमेंट ऑफ होत्यात. कमेंट ऑफ झाले की माझा मूड खराब होऊन जातो.
बाप, काय थंडी हवा सुटली बघा ना, किती सुंदर हवा सुटली. ठंडी हवाएं गा के सुनाए ये मेरी बाएं, ला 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 ला, छाने लगा आ, ए नशा. बरं, मी डबल येते, चला. हे बंद झाले ना, डबल येते.